मित्रांनो, 15 जानेवारी 1913 रोजी बडोदा संस्थानातील अकाउंटंट जनरलच्या कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नोकरीवर रुजू झाले. 15 जानेवारी 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना थैली अर्पण करण्यात आली. 16 जानेवारी 1936 रोजी वाशिममध्ये मातंग परिषद संपन्न झाली. 17 जानेवारी 1934 रोजी अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार येथे अस्पृश्य परिषदेचे अधिवेशन संपन्न झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.